येवला शहरातील मनमाड रोड येथे राज पॅलेस या लॉन्सचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी येवला शहरासह परिसरातील मान्यवर या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. भुजबळांनी राजू पेहलवान यांचे कौतुक केले.
येणाऱ्या लोकांना तुम्ही चांगली सेवा द्या, सर्व्हिस चांगली दिली पाहिजे. सर्व्हिस चांगली असेल तर लोक येतात, लांबून सुद्धा येतात. जवळच्या माणसाकडे जाणार नाही, लांबच्या ठिकाणी जातील. सर्व्हिस अतिशय महत्त्वाची आहे. प्रेमाने सगळ्यांना वागा, माझी खात्री आहे आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे तुमच्या पाठीमागे की आपला हा हा सुद्धा उद्योग अतिशय उत्तम रीतीने चालेल आणि आपली अशीच भरभराट होईल, अशा शुभेच्छा आम्ही सगळ्यांच्या वतीनं आपल्याला देतो. पण फक्त लग्नासाठी होईल का? अरे चांगल्या मिटिंगसाठी सुद्धा होणार ना, ज्यांना चांगल्या सभा घ्यायची त्यांना सुद्धा होईल, राजकीय पक्षांना सुद्धा होईल. राजू पैलवानांना मला सांगायचं, राजकीय पक्षाची मिटिंग असेल तरी त्यांना द्या, पण कोणाला फुकट देऊ नका, पैसे द्या. मग ती आमची पार्टी असेल ना तर त्यांची पार्टी असेल, पैसे टाका घ्या, बंद. खर्च धंद्यामध्ये तुम्ही, मी वांगडकर आहे, घर में बोला ना, बोला तुमको सुद्धा बिर्याणी खिलाता, सीधा पैसा दो हमारा. तर अशा रीतीने आपण सुद्धा सगळ्यांनी आपल्या माणसांना पुढे आणण्यासाठी त्यांच्या दुकानावर, त्यांच्या उद्योगावर आपण सुद्धा जाऊन खरेदी करून किंवा त्याच्यामध्ये भाग घेऊन त्या धंद्याला मध्ये तो उभा कसा राहील हे आपण पाहिलं पाहिजे. आता आमच्या मराठीमध्ये मोठी गडबड आहे शब्दांमध्ये सुद्धा. आमच्या मराठीमध्ये माझी जे आहे शब्द काय की मी या धंद्यात आता मी ह्या काय म्हणतात बा पैठणीच्या धंद्यात पडणार आहे, मी आता बिल्डरच्या धंद्यात पडणार, आता मी जे आहे हे काय दुसरं कसलं तरी जे आहे धंद्यामध्ये पडणार. अरे धंद्यामध्ये पडणार काय? सुरू करायच्या अगोदरच तू सांगतो मी पडणार, असं सांगत नाही की उभं राहणार त्या धंद्यामध्ये. तर हे धंद्यामध्ये उभं राहायला शिका, पडायला शिकू नका. आमच्या मराठीमध्ये शब्दाची गडबड ही अशी आहे काय काय.
म्हणून आम्ही सगळे जे आहोत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलो.
येवला शहर आपल्या सगळ्याच कामामध्ये त्यांनी विकास साधलेला आहे आणि येवल्या शहराची एकूण गरज बघता आपल्या येवले शहरामध्ये राज पॅलेस, राजमंगल कार्यालय, बाबुळगाव दर्शन हॉटेल शेजारी या ठिकाणी राजू पैलवान मोहम्मद हुसेन यांनी अत्यंत सर्व सुविधायुक्त असं मंगल कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार.
आज या मंगल कार्यालयाचं संक्रांतीच्या निमित्ताने आपल्या येवला तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्राचे नेते माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
आज आपल्या या मंगल कार्यालयामध्ये लॉन्स, त्यानंतर इतर सर्व प्रकारच्या सुविधा असल्यामुळे इथं विविध प्रकारच्या मीटिंग, वाढदिवस, त्यानंतर विविध प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करू शकतो. या योग्य अशा दरामध्ये ही या ठिकाणी राजू पैलवान वेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं शेती व्यवसाय असेल, फ्रूट व्यवसाय असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय करतात आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी हे कार्यालय या ठिकाणी उभं केलं आणि त्यांचा उद्देश नुसता व्यवसायच नसून एक समाजाची सेवा करण्याचा सुद्धा आहे. विविध प्रकारचे जे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातील, निश्चितपणे ते समाज उपयोगी किंवा समाजसेवेच्या माध्यमातून एक विशिष्ट दर न आकारता ते योग्य अशा स्वरूपात सगळ्यांना परवडेल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ते दर आकारतील आणि आपल्या हायवेशी कनेक्टेड येवल्या शहराशी अत्यंत जवळीक असणारे हे मंगल कार्यालय आहे. निश्चितपणे याच्या सुविधा सगळ्यांना घेता येतील आणि सगळ्या सुविधा सर्वांनी घेण्यात यावा अशी या ठिकाणी मी सर्वांना नम्र विनंती करतो.